अमित शहा त्याचं उत्तर देतात तर महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री त्याची उत्तर देतात हा सगळा लफाछफ्फीचा जो कारभार चालला आहे हा आपल्या सगळ्यांच्या समोर आहे त्यामुळे सुप्रीम कोर्टाने आता सुमोटो हे प्रकरण सगळ्यांमध्ये घेत असताना यावर एसआयटी स्थापन करावी ही आमची मागणी अनंतरावजी थोपटे हे महाराष्ट्राचं स्वाभिमानी नेतृत्व आहे संघर्षशील नेतृत्व आहे काँग्रेसचे ते मोठे आमचे नेते आहेत आणि त्यांच्या परिवारामध्ये संघर्षाचा जो वारसा आहे हा संग्रामजी थोपटे साहेबांनी जोपासला पाहिजे ही माझी त्यांच्याकडून असणारी ही अपेक्षा आहे त्यांना मागच्या काळामध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीनं विधानसभेचं अध्यक्ष करण्याच्या अनुषंगानं त्यांचं नाव अंतिम झालं होतं मात्र देवेंद्र यांनी त्यांना त्या पदापर्यंत जाऊ दिलं नाही आणि एवढंच नाही तर तत्कालीन राज्यपाल कोश्यारी यांच्यावर दबाव आणून त्यांनी ती निवडणूकच लागू दिली नाही आणि पर्रयांनी संग्राम तोपटे साहेबांसारखे गुमद जे नेतृत्व जे महाराष्ट्राचं आहे हे विधानसभेचे अध्यक्ष होऊ शकले नाही आणि ते पद रिक्त असल्यामुळे शिवसेना फोडण्याचं कुठील कारस्थान झालं राष्ट्रवादी फोडण्याचं कारस्थान झालं आणि संविधानाच्या दाव्या अनुसूचीची ऐसी की तैसी ही देवेंद्र फडणवीस यांनी केली जर त्या काळामध्ये संग्राम तोपटे हे जर विधानसभेचे अध्यक्ष झाले असते तर हे सर्व टाळलं असतं मात्र हे कोणामुळे झालं ते देवेंद्र फडणवीसांमुळे झालं हा अन्याय कोणी केला हा अन्याय देवेंद्र फडणवीसांनी केला आणि त्यामुळे ज्या माणसांनी महाराष्ट्राचं नुकसान केलं संग्राम थोपटे साहेबांचं नुकसान केलं काँग्रेसचं नुकसान केलं अशा देवेंद्र फडणवीसांच्या कुठल्याही त्यांनी झाशामध्ये येऊ नये ही माझी नम्रतेची एक व्यक्तिगत स्वरूपाची त्यांच्याकडून अपेक्षा आहे त्यांनी असा आत्मघातकी आणि चुकीचा संदेश जाईल असा निर्णय घेऊ नये ही माझी त्यांच्याकडून त्यांना माझी विनंती वजा सूचना आहे मी सातत्याने प्रांताध्यक्ष झाल्यापासून त्यांच्या संपर्कात आहे मागच्या अकरा तारखेला मी भोर या ठिकाणी जाऊन आदरणीय अनंतराव थोपटे साहेबांना जाऊन त्यांची तब्येत बघण्याचा त्यांची विचारपूस करण्याचा आणि भेटीचा प्रयत्न केला होता मात्र त्यावेळेस त्यांच्या काही चाचण्या आहेत वैद्यकीय तपासण्या आहेत असं संग्राम थोपटेजींनी मला सांगितलं होतं त्यामुळे मी त्यांना एकोणीस तारखेला पुन्हा येईल तेव्हा आपण भेटू असं त्यावेळेस आमचं ठरलं होतं मात्र दरम्यानच्या काळातल्या घडामोडी आपल्या सगळ्यांच्या समोर आहे मी सातत्याने त्यांच्या संपर्कात राहण्याचा प्रयत्नात आहे आणि त्यांनी पक्ष सोडण्याचा निर्णय घेऊ नये आणि दुस भाजपमध्ये जाण्याचा तर अजिबातच घेऊ नये ह्या ही माझी त्यांच्याकडून असणारी अपेक्षा आहे विनंती आहे सूचना आहे